नमस्कार, भूतकाळाचे पानमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण इतिहासाच्या एका अशा टप्प्याबद्दल बोलणार आहोत ज्याने खरं तर आपलं म्हणजे माणसाचं आयुष्य ना अक्षरशः बदलून टाकलं, आणि तो काळ होता नवपाषाण युगाचा.
पण एक मिनिट, पुढे जाण्याआधी एक प्रश्न. आपल्याला काय वाटतं, मानवाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा, सगळ्यात महत्त्वाचा बदल कोणता असेल? याचं उत्तर शोधायलाच आज आपण निघालो आहोत आणि ते आपल्याला सापडणार आहे याच काळात.
आता बघा, ही क्रांती किती मोठी होती हे जर समजून घ्यायचं असेल ना, तर आपल्याला आधी हे पाहावं लागेल की या बदलाच्या आधीचं आयुष्य होतं तरी कसं.
कल्पना करा, नवपाषाण युगाच्या आधी मानवाचं आयुष्य म्हणजे एक सततची धावपळ होती, एक न संपणारी भटकंती. रोज सकाळी उठून अन्न मिळवण्यासाठी शिकार करावी लागायची, जंगलात फिरावं लागायचं, कंदमुळं शोधावी लागायची. आज इथे तर उद्या तिथे, सगळं काही फक्त आणि फक्त अन्नासाठी.
म्हणजे विचार करा, आयुष्य म्हणजे फक्त जगण्यासाठीची एक केविलवाणी धडपड. स्थैर्य नावाचा प्रकारच नव्हता. आणि खरं सांगायचं तर जिथे उद्याच्या जेवणाचीच शाश्वती नाहीये, तिथे संस्कृती कशी फुलणार किंवा नवीन शोध तरी कसे लागणार? जवळजवळ अशक्यच होतं हे सगळं.
आणि मग इतिहासात तो क्षण आला ज्याने सगळ्यांचं सगळं बदलून टाकलं. मानवाने एक अशी मोठी झेप घेतली की ज्यामुळे आपल्या भविष्याची दिशाच कायमची ठरवली गेली. आपण बोलतोय साधारणपणे इसवी सन पूर्व 10,000 वर्षांपूर्वीच्या काळाबद्दल. ह्याच काळात नवपाषाण युगाची सुरुवात झाली आणि माणसाच्या जगण्यात एक असा काही बदल झाला जो ह्या आधी कधीच झाला नव्हता.
आणि तो क्रांतिकारी बदल होता शेतीचा शोध. हो, बरोबर ऐकलत, शेती. मानवाने पहिल्यांदाच ठरवून, नियोजन करून स्वतःसाठी अन्न पिकवायला सुरुवात केली होती. म्हणजे बघा, शिकार आणि अन्न गोळा करण्याच्या पलीकडे जाऊन आता शेती नावाचा एक खात्रीशीर मार्ग सापडला होता. आता शेतीमुळे नेमकं काय झालं? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अन्नासाठी दिवस-रात्र भटकण्याची गरजच संपली. आणि हीच होती मानवाच्या स्थिर जीवनाची पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी, कारण आता एकाच जागी राहून अन्न मिळवणं शक्य झालं होतं.
आणि ह्याच स्थिर जीवनामुळे ना एका नव्या जगाचा पाया घातला गेला. मग काय काय घडलं या नव्या जगात? चला बघूया.
आता अन्न तर एकाच जागी मिळू लागलं होतं, त्यामुळे मग नैसर्गिक निवारा म्हणजे गुहांमध्ये राहण्याची गरजच उरली नाही. आणि माणसाने मग पहिल्यांदाच स्वतःसाठी कायमची घरं बांधायला सुरुवात केली.
माती, लाकूड, दगड या सगळ्याचा वापर करून मजबूत घरं बांधली जाऊ लागली. आणि अशी अनेक घरं जेव्हा एकत्र आली तेव्हा तयार झाल्या पहिल्या छोट्या छोट्या वस्त्या. खरं तर आपण त्यांना आपल्या आजच्या गावांची पहिली झलकच म्हणू शकतो.
आणि बदल फक्त घरांपुरता मर्यादित नव्हता. माणसाची हत्यारंसुद्धा बदलली. ती जुनी ओबडधोबड दगडी हत्यारं गेली आणि त्यांच्या जागी आली घासून गुळगुळीत केलेली जास्त धारदार हत्यारं. ही त्या काळातली एक मोठी टेक्नॉलॉजिकल क्रांती होती.
ज्यामुळे शेती आणि बाकीची कामं खूपच सोपी झाली.
अर्थातच या नव्या लाईफस्टाईलसाठी नव्या साधनांची गरज होतीच. मग काय काय आलं? तर शेतीसाठी अधिक धारदार दगडी अवजारं आली, पिकवलेलं धान्य दळण्यासाठी जातं आलं आणि हो, एक खूपच महत्वाचा शोध लागला, तो म्हणजे मातीची भांडी बनवण्याची कला.
या मातीच्या भांड्यांचा फायदा काय झाला? तर अन्न आणि पाणी साठवून ठेवणं सोपं झालं, म्हणजे भविष्याची सोय करता येऊ लागली. आणि स्थिर आयुष्यासाठी यापेक्षा आवश्यक गोष्ट कोणती असणार, बरोबर ना? या शेतीच्या क्रांतीमध्ये गहू, तांदूळ, ज्वारी यांसारखी महत्वाची पिकं घेतली जाऊ लागली. आणि एवढंच नाही, तर कुत्रा, गाय, शेळी यांसारखे प्राणीही माणसाळवले गेले, जे पुढे जाऊन शेती आणि संरक्षणासाठी खूपच उपयोगी ठरले. थोडक्यात सांगायचं तर शेतीमुळे मानवाला पहिल्यांदाच अन्नाचा एक कायमचा आणि खात्रीशीर स्रोत मिळाला होता. ती वर्षानुवर्षांची भटकंती संपली होती आणि आयुष्यात स्थैर्य आलं होतं. आणि याच एका बदलामुळे मानवी समाजाचा चेहरामोहराच कायमचा बदलून गेला. पण एक मिनिट, या हजारो वर्षांपूर्वी घडलेल्या गोष्टींचा आपल्या आजच्या आयुष्याशी काय संबंध? तर संबंध आहे आणि तो खूप जवळचा आहे, कारण आपण आजही त्याच युगाचा वारसा पुढे घेऊन चाललो आहोत. शेती, वस्ती, समाज, नवीन तंत्रज्ञान, विचार करा, ह्या सगळ्या गोष्टींचा पाया याच काळात घातला गेला. म्हणूनच नवपाषाण युगाला मानवी संस्कृतीचा पाया असं जे म्हटलं जातं ना, ते अगदी बरोबर आहे.
एक क्षण विचार करा, आज आपण जे अन्न खातोय, ज्या घरांमध्ये आपण राहतोय, ज्या गावांमध्ये किंवा शहरांमध्ये आपलं आयुष्य जगतोय, त्या प्रत्येक, अगदी प्रत्येक गोष्टीची सुरुवात याच नवपाषाण युगात झाली होती. कमाल आहे ना?
आणि जाता जाता मनात एक विचार येतोय की जसा नवपाषाण युगाचा वारसा आज आपल्यापर्यंत पोचलाय, तसाच भविष्यातल्या पिढ्या जेव्हा आपल्या काळाकडे मागे वळून पाहतील, तेव्हा त्यांना आपला सगळ्यात मोठा वारसा कोणता दिसेल? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का? तर आजची ही माहिती आपल्याला आवडली असेल अशी आशा आहे. आवडली असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि हो, भूतकाळाचे पान या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
इतिहासातल्या अशाच अनेक रंजक गोष्टी घेऊन मी आपल्याला लवकरच भेटेन पुढच्या भागात. तोपर्यंत काळजी घ्या आणि धन्यवाद.